नमस्कार, मी प्रेरणा परब खोत, तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. खाजगी शिकवणीतल्या नीट परीक्षेच्या चाचणीमध्ये कमी गुण मिळाल्यामुळं मुख्याध्यापक वडिलांकडून जबरदस्त मारहाण झाल्यामुळं मुलीचा मृत्यू झालाय. नक्की काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊयात. साधना धोंडीराम भोसले असं या दुर्दैवी 19 वर्षीय मुलीचं नाव आहे. खरं तर साधनाला डॉक्टर व्हायचं होतं, पण तिचं हे स्वप्न अपुरच राहिलं. दुसरं कुणी नाही तर वडीलच तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरले. धोंडीराम भगवान भोसले म्हणजेच साधनाचे वडील एका माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून ते काम करतात. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि पोलीस पाटील होते. तर साधनाची आई प्रीती म्हणजेच गावच्या सरपंच. साधनाच्या घरचं एकूणच बॅकग्राऊंड पाहता सर्व सुशिक्षित आणि समाजात ज्यांना मोठं आणि महत्वाचं स्थान आहे अशा स्वरूपाचं आहे. धोंडीराम यांना एक मुलगा आणि साधना ही मुलगी. साधना आटपाडीमध्ये 12वीचं शिक्षण घेत होती. तिला 10वीमध्ये 92.60% गुण मिळाले होते. गावातल्या शाळेत तिचा पहिला नंबर आला होता. ती डॉक्टर व्हावी असं कुटुंबातल्या सगळ्यांचंच मत होतं आणि म्हणूनच तिला खाजगी शिकवणी लावली होती. शिकवणीमध्ये नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती, त्यात तिला कमी गुण मिळाले. कमी गुण मिळाल्यामुळं धोंडीराम यांना राग आला होता. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारला. एवढा खर्च करतोय, कशी होणार डॉक्टर, तुझं कसं होणार, असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला. दोघांच्या मध्ये संभाषण सुरू असताना साधना हिनं, पप्पा तुम्हालाही कमी गुण मिळाले होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का, शिक्षक झालाच ना, असं उलट उत्तर तिनं दिलं. तिच्या उत्तरानं धोंडीराम यांना राग अनावर झाला. रागाच्या भरात त्यांनी घरात असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला जबर मारहाण केली. पोटात लाथाबुक्क्या घातल्या. साधनाच्या आईनं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते थांबले नाहीत. त्यानंतर पुन्हा तासाभरानं त्यांनी मुलीला मारहाण केली. त्यानंतर त्या रात्री मुलीला अनेक वेळा वारंवार जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्यालाही जबर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली आणि या सगळ्यात ती अस्वस्थ झाली होती. तिला शनिवारी दवाखान्यात नेलं गेलं नाही. धोंडीराम यांनी शाळेला योग दिनाच्या कार्यक्रमासाठी निघून गेले आणि आल्यावर बेशुद्ध मुलगी पडल्याचं त्यांना आढळलं. त्यानंतर घाबरून त्यांनी सांगलीतल्या दवाखान्यात तिला नेलं. विशेष म्हणजे तिकडे नेल्यानंतर ती बाथरूममध्ये पडून जखमी झाली आहे असं भासवून त्यांनी उपचारासाठी दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच साधनाचा मृत्यू झाला होता.
हे सगळं प्रकरण शवविच्छेदन केल्यानंतर उघडकीस आलं. शवविच्छेदन करताना मुलीच्या शरीरावर मारहाण केलेले अनेक व्रण आढळले. त्यामुळं पोलिसांनी चौकशी केली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उजेडात आला. त्यानंतर शनिवारी रात्री साधनावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेप्रकरणी साधनाची आई प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. साधना गेली, पण ती आपल्या पुढे अनेक प्रश्न ठेवून गेली आहे. परीक्षेतील गुण मुलांच्या जीवापेक्षा जास्त आहेत की पालकांची प्रतिष्ठा? मुलांच्या चुकांवर ओरडण्याआधी त्यांचं मन समजून घेणं गरजेचं आहे, कारण शिक्षणाच्या स्पर्धेत प्रेम हरवायला नको. विचार करायला लावणारे अनेक प्रश्न या प्रकरणातून समोर आलेत. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडी आणि एक्सक्लुझिव्ह बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc Data Science आणि MSc Data Science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000-1 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.